शुभ सकाळ सर्वां सर्वांना. मराठी शुभ सकाळ काका. स्वागत आहे तुमचे Savitadawle family live वरती आल्याबद्दल. झाला का चहा वगैरे? Good morning Vedu brothers and sister. Shubhangi ताई गुड मॉर्निंग. काका आले, पुणेकर काका आले. हो काका आले. राजू दादा हाय हाय. शुभ सकाळ सर्वांना. मोठे दादा नमस्कार बोलतात काका तुम्हाला. राजू दादा like done, thank you. Vedu brothers and sister, Raju दादा नमस्कार. नमस्कार ताई, काका बोलतात. Like done, thank you. Raju दादा सर्वांना नमस्कार बोलतात. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family live वरती आल्याबद्दल. मराठी वन मॅन शो म्हणजेच पुणेकर काका, नमस्कार दादा. शुभांगीताई सर्वांना नमस्कार बोलतात. राजू दादा, शुभांगीताई नमस्कार. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? लाईक डन तीन नंबर, thank you काका.
सविता ताई आज लय बारीक आवाज येतो. नाही नाही, माझा आवाज बसलेला आहे थोडा. तब्येत बरी आहे ना? हो हो बरी आहे तब्येत. हो ताई झाला चहा. हो का? झाला चहा नाश्ता. आमचा नाही झाला अजून. काळजी घ्या. हो हो तुम्ही पण सर्व काळजी घ्या. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family लाईव्हवरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय शंभर टक्के. राजू दादा बाय बाय. नमस्कार ताई. नमस्कार भाग्यश्री ताई, शुभ सकाळ तुम्हाला. आवरली का कामं? समुद्राचा व्हिडिओ छान आला भाग्यश्री ताई. नाही तर चालू आहे कामं. ताई back camera four front camera two असे सहा लाईव्ह घ्या दिवसातून एक महिना. हो का काका? ठीक आहे ठीक आहे. कॅमेरा आणि दोन असे सहा लाईव्ह या दिवसात. हो हो काका नक्कीच. शुभांगी ताई, भाग्यश्री ताई, राजू दादा नमस्कार. शुभ सकाळ सर्वांना. काका शुभ सकाळ, नमस्कार बोलतात सर्वांना. Thank you काका. चार व्हिडिओ अपलोड केले, नक्की पहा. हो हो नक्की. लाईक केले आहे ताई. नमस्कार बोलतात भाग्यश्री ताई तुम्हाला काका. भाग्यश्री ताई तुम्ही कुठल्या बीचवर आलेल्या? मुंबईला राहता तुम्ही? लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
हो काका, पाहते. सर्वांना सहा लाईव्ह घ्या दिवसातून. हो हो काका, नक्कीच प्रयत्न करू. आणि काका, जेवढे लाईव्ह घेतले तेवढे अपलोड करा असं जरुरी आहे का? का म्हणजे सगळे लाईव्ह टाका लागतात का परत चॅनलला पब्लिकमध्ये? मला विचारायचं ब विचारायचं आहे बघा, किती दिवसांनी आपण जेवढे लाईव्ह घेतो तेवढे सगळे पब्लिक करायचे का? का असे ठेवले तरी पण एखादा टाकला तरी चालेल? गुजरातमध्ये राहते. हो का भाग्यश्री ताई? छान छान. गुजरातमध्ये आम्ही पण येऊ गुजरातच्या बीचवर कधीतरी. हो, अपलोड करा, थंबनेल चांगला टाका. ओके ओके, ठीक आहे. Thank you काका. मी काय काय व्हिडिओ लाईव्हचे व्हिडिओ नाही टाकत असत, नुसते पब्लिकमध्ये हे प्रायव्हसीमध्येच असतात, एखादा टाकते. या ताई, नक्की या. हो हो भाग्यश्री ताई, नक्की. संध्याकाळ सकाळी तीन, संध्याकाळी तीन, सहा व्हिडिओ रोज. हो हो काका, नक्कीच. सकाळी नऊच्या आत, संध्याकाळी सहाच्या आत. नऊच्या आत सकाळी. <laughs> प्रयत्न करू काका. भाग्यश्री ताई, बर काका, अपलोडचा टायमिंग फिक्स ठेवा व्हिडिओचा. हो काका, प्रयत्न करू नक्कीच. Thank you तुम्ही एवढं सगळं सांगितल्याबद्दल, चांगलं मार्गदर्शन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
एक महिना रेग्युलर काम करा, बघा तुम्हाला रिझल्ट मिळेल. हो काका, नक्कीच नक्कीच. एवढं सगळं मार्गदर्शन केल्यामुळं thank you तुम्हाला. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा लाँग व्हिडिओ करा. तीन ताई, हल्ली असं कोण सांगत नाही, सगळे स्वतःच बघतात. हो काका, खरं आहे. Good morning Tayde, good morning. ताई, हो काका, सगळे तुमच्यासारखे नसतात. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. हो, सांगत नाही काका खरं कोणी. गुड मॉर्निंग दादा, स्वागत आहे तुमचे.
बाय बाय भाग्यश्री ताई. भाग्यश्री ताई बोलतात, हो काका, सगळे तुमच्यासारखे नसतात. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद काका. बाय ताई, thank you so much तुम्ही सकाळी सकाळी वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. काका विनोद दादा गुड मॉर्निंग बोलतात. ओके बाय, चहा पित आहे. हो काका नक्कीच. Bye bye. धन्यवाद तुम्हाला, तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आल्याबद्दल आणि चांगलं मार्गदर्शन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय बेटा, बाय काका. नमस्कार सर्वांना. नवीन असेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा व्हिडिओ आवडत असेल तर. काळजी घ्या तब्येतीची. हो कार स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हवरती आल्याबद्दल. शुभ सकाळ तुम्हाला पण. झाला का? दादा कर्जत टू बदलापूर म्हणजेच मनोहर दादा नमस्कार बोलतात पुणेकर काका तुम्हाला. मनोहर दादा नमस्कार बोलतात काका. नमस्कार सर्वांना माझ्याकडून पण शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हवरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जे नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब नसेल केले तर. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक कमेंट आणि शेअर पण करा. बाय शंभर टक्के. बाय बाय काका, चालेल.
समोर रेल्वे स्टेशन आहे का? हो मनोहर दादा, रेल्वे स्टेशन पुढे आहे थोडं, पटरी आहे समोर. ऑफिसच आहे ते पण रेल्वेचं. झाला का चहा नाश्ता मनोहर दादा? कोणते रेल्वे स्टेशन आहे जवळ? पालघर. हो, चहा नाश्ता सकाळी सात वाजता. हो का? आता ऑफिसला आहे. हो का काका? ठीक आहे ठीक आहे. खूप खूप धन्यवाद तुमचं, तुम्ही ऑफिसमधून लाईव्ह बघता, कामातून वेळात वेळ काढून. नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक कमेंट शेअर करा माझे व्हिडिओ आवडत असेल तर. खूप खूप धन्यवाद सर्वांचं, तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हला आलात.
काय म्हणतात कर्जत टू बदलापूर दादा म्हणजेच मनोहर दादा. नंतर सकाळी दहा ते रात्री आठपर्यंत जास्त जमत नाही. सर्वजणांचंच लाईव्हला यायला तरी जसे जमेल तसे येतो. हो दादा, काम महत्त्वाचं पहिलं. माझं पण तसंच आहे, हातात जर मोबाईल असला कोणी लाईव्ह असलं तेव्हा तेव्हा मी जाते नक्कीच, म्हणजे लाईक तरी करून येते. काम पण असते ना. शक्य झालं जेवढ्या जणांच्या जमलं जायला तेवढ्या, सर्वांच्याच नाही जमत जायला. बरोबर आहे तुमचं. तुमचा लाईव्ह किती वाजता असतो दादा? नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family live चॅनलला. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा.
चला बाय सर्वांना.